राहुरी शहरात काल दुपारच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी समस्त ग्रामस्थांच्या वतीने गाव बंद ठेवून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री गोवाशिंद बाबा तालीम असून तेथे शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती काल दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजे दरम्यान आज्ञात इस्माने शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून पुतळ्याची विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता त्यानंतर तमाम शिवप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला सदर घटना अतिशय निंदनीय आहे या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी समस्त शहरवासियांच्या वतीने दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला जिल्हा पोलीस प्रमुख राकेश व्हला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुवर्मे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस प्रमुख दिनेश आहेर निरीक्षक संजय ठेंगे आदींसह अनेक अधिकारी शहरात दिवसभर थाण मांडून बसले होते दंगल नियंत्रण पथक पोलीस पथक तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथकाचा शहरातील शनी चौक शिवाजी चौक शुक्लेश्वर चौक रुची कॉर्नर अशा प्रत्येक चौकात तसेच घटनास्थळावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता यावेळी अठरा पोलीस अधिकारी एक्क्याण्णव पोलीस कर्मचारी शीघ्र कृती दलाचे दोन प्लाटून राज्य राखीव पोलिस दलाचे दोन प्लाटून असा सुमारे दोनशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता त्यामुळे शहराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते शहरवासियांच्या वतीने आजचा बाजार तसेच संपूर्ण शहर दिवसभर स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला प्रतिनिधी आर आर जाधव राहुरी